आता कॅनॉल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप. अहो तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा, अंजीर लावा, सीताफळ लावा, जे काही तुमच्यामध्ये धमक असेल ते लावा.
अहो दादा, रस्ते लोकांना जाणे येण्याचे रस्ते सगळे झाले दादा, ते ठेवावंच लागणार आहे दादा.
हा हो तो तो हो
तुम्ही पाणी करायला हवा दादा अधिकाऱ्यांना काय.
हो तेवढं तू तर सल्लागार आहे माझा.
अहो सल्लागार नाही दादा, तो बेकारी होईल दादा.
अरे कशाची बेकारी, अहो ज्याला पाहिजे ते रस्ते ठेवाल ना.
अरे दादा तुम्ही लावा लक्ष.
आम्ही कुठं
अहो नाही, माझ्यातनं गेलं की दुसरं जाऊन द्याय ना आता, एवढं लक्ष घाला त्या.
काय झालं, तुमचे लाड फार झाले. काय करोडो रुपयाचे आता सुपर सुप्याचे दोघं तिघं बसलेत, विचार काय अवस्था आहे. जरा पलीकडे जा ना, डोळे उघड.
आम्ही सांगतोय सगळ्यांना.
सॉरी, सुप्याची नाही, पुरंदरची.
अहो सगळ्यांना दादा माहिती आहे, सगळे म्हणतात दादा दादा शिवाय पर्याय नाही.
होय बाबा, ते वंचित शब्द काढून टाकतो, जरा दम धर.
दादा, आमचे फॉरेस्ट खात्याने पै अडवून ठेवलेले पैसे तर खात्यावर आलेले.
त्या पडवीला दादा एक मोटरीचं पाणी चालू वाया वायाला जाते, अधिकाऱ्यांना विचारा
अरे तू वेडा आहेस का रे, जरा क्रॅक आहेस का रे डोक्याने?
का
मी मगापासून सांगतोय की बंद पाईपलाईन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. ती बंद पाईपलाईन करताना कुठं लिकेज आहे ते काढणार आहे.
लवकर.
जरा लवकर, ते काय जादूची कांडी नाही अजित पवारच्या हातात.
काय अख्ख्या मोटरीचं पाणी चाललंय दादा.
अजित पवार काय फक्त सुप्याचा उपमुख्यमंत्री नाहीये, राज्याचा आहे, तरी देखील त्याच्यात वेळ देतोय, पण समाधान नाही.
काय आहे सगळ्याला समाधान आहे,
जिथं पिकतं तिथं विकत नाही असं म्हणतात, त्यातला पाळ आहे.
सगळ्याला दादा समाधान आहे.
हा, समाधान आहे. अजून काही चुकून राहिलं असेल कुणाचं निवेदन?
आमचं म्हणजे फॉरेस्ट खात्याने अडवून ठेवले दादा.
काय ते? हा, ही काय बोरकर रुपालीताईंनी एक दिलंय, बोरकरवाडी येथे सुपे सासवड ते कदम वस्ती बर्द रस्ता, हा किती किलोमीटरचा आहे? पुलाची आवश्यकता आहे. मी सांगतो आज काय झालंय, अमोल पवार एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याच्या आईचं काहीतरी आज वर्ष श्राद्ध का काहीतरी आहे, त्याच्यावर त्याने मला विनंती केली की दादा माझ्या आईचं वर्ष श्राद्ध आहे. तर म्हणलं ठीक आहे, परंतु सुभाष पाटील आणि इतर अधिकारी आलेत, मी आता इथनं बारामतीला गेल्यानंतर हा
दादा, तेवढं ड्रायव्हर लाईनचं सांगा. ड्रायव्हर लाईनचं काय केलं म्हणजे काय काय शेतकरी असं भरपूर जाते लावून ठिकाणचे.
तुम्हाला एक माहिती का रे, ही टॉवर लाईन पूर्वी होताना एक पैसा मिळत नव्हता, माहिती, एक पैसा मिळत नव्हता. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यानंतर म्हणलं अहो त्या शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही घेता आणि कुठं कुठं आमची एक गुंठा जमीन पडती, ते आता तरी ते जरा बारकं झालंय, पूर्वी तर चांगलं मोठ्याच्या मोठं असायचं. आणि त्या पद्धतीनं तर करा. आणि ते जे ठरलेलं आहे की एने असणाऱ्या प्लॉटमध्ये टॉवर उभा राहिला तर किती पैसे, ग्रामीण भागामध्ये टॉवर उभा राहिला तर किती पैसे, शहरी भागामध्ये उभा राहिला तर किती पैसे, हे ठरलेलं आहे. तर आता त्याच्याबद्दलच हा म्हणतोय ते पारेषण विभागाकडे ते आहे. मला वाटतं पारेषणचं महावितरणचं हे कोण अधिकारी आहे? सीएमडी पारेषणचा संजय कुमार आहे का? संजय कुमारच पूर्वी आपले सीईओ होते जिल्हा परिषद, त्याच्याकडनंच मी आपलं हॉस्पिटल मंजूर करून आणलं. ते आता चाललंय ना ते हॉस्पिटल. मी सांगतो मला या तिकडं आठवण करा. तर
दादा, आमचं फॉरेस्ट खात्याने पैसे अडवून ठेवलेले आहेत, पैसे खात्यावर आलेत.
फॉरेस्ट खात्याचं सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे, सेशन कोर्टाचे बरेचसे निकाल फॉरेस्टच्या बाजूचे आहेत. त्याच्यावर तिथं मला मर्यादा पडतात आणि त्याच्यामुळे आपण माग आपल्या पाटसला जाणार रस्ता केला तेव्हा फॉरेस्ट मधला रस्ता थोडाच करता करता माझ्या नाके नऊ आला.
आता आमची चांगली जमीन श- तलावात गेली, आम्हाला ही वर्ग दोनची दिली. सग लोन काढायचं म्हणलं तरी लोन भेटत नाही.
मग काय करायचं?
हा, काय द- हे कर्जाचा हे पैसे आलेत, हे बी भेटत नाही. गरीब माणसं आहेत आम्ही साहेब दादा, आम्ही गरीब माणसं आहेत,
तलावात जमीन गेलेली भाड्याने मिळाली ती भाग दोनची.
आमचा कोणीच विचार करीना.
अरे बाबा, पण ते तलावात गेली, तुम्हाला सगळंच पाहिजे, जमीन पण, पण तलाव तलाव फोडून टाकू. अरे कशाचं आलंय काय? अरे ह्याच जिरायत भागाने सांगितलेलं होतं साडेतीनशे तलाव करताना कुठली जमीन घ्या, तलाव करा आणि पहिलं पाणी अडवा. आता तुम्हाला दिसायला लागले ना, त्याच्यावर पहिलं लगेच पाईपलाईन, पहिले म्हणले कुठेही दादा पाईपलाईन करा, काय आपलं पाईपलाईन नाही, फाटे फाटे करा, काही मला पैसे नको, पहिलं पाणी आणा. आता फाटे केले, पाणी यायला लागलं, आता दिसायला लागलं, नाही राव आता पैसे द्या. असं कुठं असतं सर?
परंतु आम्हाला दुसरं क्षेत्रच नाही ना, तेवढंच क्षेत्र आहे.
अरे तहसीलदार तहसीलदार याच्याशी बोलून घ्यायचं, जा तिकडे जा. तहसीलदार काय झालंय, प्रांताला आज येता आलं नाही, ते निवडणूक अधिकारी आहे, तुम्ही ते नीट समजून घ्या आणि काय मार्ग काढता येईल. वेळ पडली तर मी जिल्हाधिकाऱ्याशी बोलतो, वर सरकारशी बोलतो, परंतु त्याचं म्हणणं बरोबर दिसतं की व्यवहारी मार्ग कसा काढता येईल ते सांगू.
अहो, लोन काढायचं भेटलं तरी बी.
अरे आणि ती लाड रे, आता सांगतोय पन्नास वेळा तरी ते त्याच्या दारात येऊन त्याला भेटून पण त्याचं ऐकायचं नाही.
दादा, आमचं आहे ना, आमचं क्षेत्र एकरच आहे आणि टावर लाईन आली ना, हे रोडला क्षेत्र आहे आणि ते जे फ्रंट आहे ना, फ्रंटला टावर आला त्याच्या. तर माझं असं म्हणणं आहे की बा टावर लाईनला विरोध नाही, पण थोडा आत सरून यावा. आमचं जे मा- एकर क्षेत्र आहे त्याच्यात फ्रंटलाच तो आलेला आहे.
अरे ती टॉवर लाईन अशी असती ना, आता अप्पास काका हयात नाहीये, त्यांचं खडक विकलं त्यांनी नंतर, खांडसला क्षेत्र होतं. तर ती टॉवर लाईन अशी ज्यावेळेस जाती त्याच्यात कुणाची रान आली ती काय, आपल्या ह्या लाईटचा खांब कसा असतो, एक इथं टाकला ती जरा बांधावर घ्यावं, ती बांधावर जाते. टॉवर लाईन बदलता येत नाही, ती अशी स्ट्रेटच जाते. आता पुढं आजच सांगतोय, पुढं आता काही वर्षांनी मुंबई, पुणे, बारामती, पंढरपूर, हैदराबाद अशी बुलेट ट्रेन होणार आहे.
जर फ्रंटला जे आलेले आहे ना,
बुल याला माहिती, ही बुलेट ट्रेन जाणार आहे. त्याच्या ज्याच्या जमिनी जाणार आहे, येणार त्या जमिनी जाणार, कारण त्या गाडीचा स्पीड असतो तो दीडशे किलोमीटर ते दोनशे किलोमीटर पर आवर एका तासाला, एवढा त्याचा स्पीड असतो. आणि त्याच्यावर ते सरळ घ्यावं लागतं. ते वाकडे तिकडे घेतल्यानंतर फार वाकडे तिकडे पडत नाही.
होय दादा, आता फ्रंटला जो टावर आलाय त्याला जे व्हॅल्युएशन आणि आतली जमीन आहे त्याचं व्हॅल्युएशन, आतमध्ये जमिनीत जे व्हॅल्युएशन आलंय त्या टावरला आणि जे रोडला आलंय त्याचं एकच व्हॅल्युएशन आहे.
आणि ते विचारतो ते टॉवरचा. आता तुझं म्हणणं असं आहे, त्याला त्याला लाईट पण पाहिजे, टॉवर पण नकोय, घरात पण लाईट पाहिजे.
या मोबदला त्या पद्धतीने आतल्या जमिनीचा आणि रोडचं जे आहे त्याचा.
मी राज्याला जे हे बघ, तुझ्या करता मला स्पेशल केस करता येत नाही. करताना आम्हाला राज्य डोळ्यासमोर ठेवून करावं लागतं. जेवढं काही त्याच्यातनं शक्य असेल ते. हे महावितरणचं कोण आहे त्यांचं जरा ऐकून घ्या. महापारेषणचं कुठे आहे का इथं? मग महावितरणचं ऐकून घ्या आणि मला त्याची नोट करून द्या. मी दुपार साडेपाच पर्यंत मग बारामतीत आहे, किंवा आमचे यादव प्रायव्हेट सेक्रेटरी दिलं तरी चालेल. मी मुंबईला जाणार आहे तेव्हाच घेऊन जाईल. तर या पद्धतीनं सुपाकरांनो, बोरकरवाडीकरांनो, आमच्या सहकाऱ्यांनो, आपण ह्या पद्धतीनं पुढे जाऊ. तुम्ही नेहमीच साथ देत आलेला. तुम्ही तुम्हाला तुमचं सगळ्यांचं जेवढं काही भलं करणार करता येईल तेवढं करण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावलेलं आहे. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. यांना कदाचित कुठं आता हे जी म्हणणं अतिशय रास्त आहे, परंतु असं कुठंतरी काहीतरी कुणावर अन्याय होतो. परंतु सुप्याच्या आरक्षणाच्या डीपी प्लॅन बद्दल अजिबात सुपेकरांनी, ज्यांना कमी जमिनी आहेत, कमी गुंठे क्षेत्र आहेत गुंठ्यामध्ये, त्यांना त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. जास्त एकर क्षेत्र असणाऱ्यांना मात्र तिथं काही प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटच्या करता जमिनी द्याव्या लागतील. शेवटी तिथं डेव्हलपमेंट झाली तरच त्यांच्या राहिलेल्या जमिनीला महत्व प्राप्त होणार आहे. आता हा रस्ता झाला म्हणून या आजूबाजूच्या जमिनीला महत्व आलं ना, का तिकडच्या जमिनीला आलं मिळाला? रस्ता तिथनं गेला असता तर तिथंही आलं असतं. या सगळ्या हा चालू आहे आता, तिच्या मोठा करतोय तू गाडी घेऊन फिरला तरी गमतीचा भाग जाऊ दे. परंतु बरेचसे रस्ते आता फोर लेन त्या ठिकाणी करतोय. परत फोर लेन झाल्यावर दादा गाड्या लई जोरात चालल्या, ब्रेकर टाका, स्पीड ब्रेकर टाका, असलं काही करू नका. त्या रोडला मिळणाऱ्या आता बोरकरवाडीहून येणारा रस्ता तिथं स्पीड ब्रेकर टाकेल की रोडला मिळताना त्याने हळूवार त्या रस्त्याला लागावं. वडाणावरून येणारा तो तिथं स्पीड ब्रेकर टाकेल, ह्या रोडला नाही टाकतायत. ही गोष्ट लक्षात घ्या.
आता पुन्हा एकदा सिद्धार्थजी, आपलं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. असंच आमची कृपादृष्टी आमच्या BARAMATI वर ठेवा.